नेसरीत प्रतापराव गुजर स्मारकाजवळ हायमास्ट दिव्याचे उद्घाटन. जिल्हा वार्षिक नियोजनातून चार लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मिळाला निधी. इतिहासाच्या तेजाला सलामी देणारा दिवा नेसरी चौकात उजळला.
गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेसाठी प्राणार्पण करणाऱ्या सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या स्मृतीस्थळी हायमास्ट दिवा बसवण्यात आला. आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक नियोजनातून चार लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा निधी मंजूर होऊन या ऐतिहासिक स्थळास प्रकाशमान करण्यात आलं. या स्मारकासाठी यापूर्वीही आमदार फंडातून हायमास्ट दिवा मंजूर करून स्थळ तेजोमय करण्यात आलं होतं. त्याबद्दल नेसरी ग्रामस्थांनी आमदार राजेश पाटील यांचे विशेष आभार मानले. या नव्या प्रकाश योजनेमुळे स्मारकाचा परिसर रात्रीच्या वेळी उजळून निघणार असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं आणि ऐतिहासिक वारशाला उजाळा देणाऱ्या या प्रयत्नाचं स्वागत होत आहे. जिथं इतिहास बोलतो तिथं प्रकाश थांबत नाही आणि जिथं राजेश दादा उभे राहतात तिथं विकास थांबत नाही, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. उद्घाटन प्रसंगी सरपंच गिरिजादेवी शिंदे, मुन्नासो नाईकवाडी, अभय देसाई, प्रताप पाटील, अमर हेडदुगी, शिवराज देसाई, रणजित पाटील, संदीप शिंदे, दयानंद नाईक, दिनकर मेटकर, प्रकाश दळवी, किरण हिडदुगी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.